राष्ट्रपुरुषांच्या बाबत हीन दर्जाचं वक्तव्य करणाऱ्यावर राजद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी अखंड मराठा समाज अहिल्यानगर यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. या निवेदनात म्हटलंय की प्रशांत कोरटकर राहणार नागपूर यांनी इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांच्यासोबत फोनवर झालेल्या संभाषणात राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबाबत अतिशय हीन दर्जाचं अपमानकारक तथ्यहीन वक्तव्य केलेलं आहे. यामुळे कोरटकर यांच्याविरुद्ध राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करून खटला जिल्हा न्यायालयात चालवावा अशी मागणी अखंड मराठा समाज आणि सर्व शिवप्रेमी यांनी निवेदनाद्वारे केली आहे. कोरटकर यांच्यावर कडक कारवाई न झाल्यास गंभीर परिस्थिती आणि त्यावर महाराष्ट्र राज्य सरकार आणि अहिल्यानगर जिल्हा प्रशासन अहिल्यानगर जिल्हा प्रशासन जबाबदार राहील असंही या निवेदनात म्हटलं आहे. या निवेदनावर सखाराम गुंजाळ, गोरखनाथ दळवी, दीपक खुळे, रामदास सातपुते, प्रशांत काळे, अलका कोरेकर यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. यावेळी मराठा सेवा संघ प्रणित जिजाऊ ब्रिगेड अहिल्यानगर यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन राष्ट्रपुरुषाविरुद्ध हीन दर्जाचं वक्तव्य करणाऱ्या प्रशांत कोरटकर यांच्या विरुद्ध देशद्रोहाच्या गुन्ह्याची नोंद करून त्याबाबत दावा जिल्हा न्यायालयात चालवावा अशी मागणी जिजाऊ माता ब्रिगेड यांच्या वतीनं करण्यात आली आहे. या निवेदनावर जिजाऊ ब्रिगेडच्या जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट स्वाती जाधव यांची स्वाक्षरी आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज म्हणजे मराठा म्हणूनच नाही तर अठरा पगड जातीचा सगळाच समाज इथं एकवटला आहे. कारण महाराष्ट्रात नेहमीच प्रत्येक महापुरुषांबद्दल जे वाईट बोललं जातं त्याचं कुठं नाही तर कुठं उद्रेक होणार आहे हे आज याच्यातून दिसत आहे. प्रशांत कोरटकर असेल, राहुल सोलापूरकर असेल, या लोकांनी नेहमीच छत्रपतींबद्दल असेल, इतर महापुरुषांबद्दल असेल, जी बदनामी चालवलेली असेल ती ह्या सरकारने थांबवावी. पण एकोणीसशे अठराला म्हणजे अठराशे अकराला जी मल्हारराव चिटणीसांची बखर ही त्यांनी लिहिली, ती संभाजीराजेंच्या मृत्यूनंतर कमीत कमी एकशे अकरा वर्षांनी लिहिली गेली. तिचा संदर्भ धरून आज जे काही लिखाण होतंय चुकीचं आणि त्या लिखाणावर बोलल्या जातं, म्हणजेच तो जो चिटणीस होता तो चिटणीस बाळाजी आवजी आणि खंडोजी चिटणीस यांचा पंतू नातू आहे. मग आता तुमच्या लक्षात येत असेल, बाळाजी असेल, खंडोजी असेल, अनाजी पंत असेल, दत्तोजी पंत असेल, यांना हत्तीच्या पायाखाली संभाजीराजांनी का दिलतं?
हे त्यांचे स्वराज्यद्रोही जे लोक होते, छत्रपतींना मारण्याचा प्रयत्न करणं, संभाजीराजांना पकडून देण्याचा प्रयत्न करणं, स्वराज्याविषयी कायम विद्रोही वागणं, म्हणून संभाजीराजांनी शेवट त्यांना एकदा सोडलं पण होतं, कारण स्वराज्यासाठी त्यांचे योगदान होते म्हणून. पण त्यानंतर त्यांचं कृत्य थांबाना म्हणून त्यांना हत्तीच्या पायाखाली दिलं आणि त्यांचे नातूपंतूंनी जे खबरा खबर लिहिल्यात ते आज आपल्याला पूर्ण महाराष्ट्राला त्यांना छत्रपतींविषयी, समाजाविषयी, बाकीच्या महापुरुषांविषयी समोर येऊन काही करता येत नाही, तर लिखाणाद्वारे ते बदनामी करतात आणि त्या बदनामीच्या आधारे आज त्यांचीच ही पिलावळ असेल कोरटकर सारखी, ते त्याचा आधार घेऊन छत्रपतींबद्दल एकेरी बोलणं, छत्रपती पळून गेले, बाजीप्रभू होते, ठीक आहे बाजीप्रभूचा आम्हाला पण अभिमान आहे ना, पण बाजीप्रभू होते म्हणून ते वाचले असं बोलणं म्हणजे हे खूप क्लेशदायक आहे. माझी देवेंद्र फडणवीसांना एक विनंती असेल या माध्यमातून, मुख्यमंत्री गृहमंत्री तुम्हीच आहेत, जर एखादा व्यक्ती तुम्हाला एका जातीत बांधून ठेवत असेल, तुम्ही आज पूर्ण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, तुम्ही समाजाला सारखा न्याय द्यायला पाहिजे. आणि तो माणूस सांगतो का आमच्या समाजाचा, ब्राह्मण समाजाचा मुख्यमंत्री झाला, आमचं तुम्ही काही करू शकत नाही. मग या मागं आमचे मराठ्यांचे मुख्यमंत्री होते, पण आम्ही असं जातीय द्वेष कधी निर्माण होऊ दिला नाही आणि कोणत्या मुख्यमंत्र्यांनी पण होऊ दिला नाही. तर देव हो, तुम्ही स्पेसिफिकली हे सांगायला पाहिजे, पत्रकार परिषद घ्या, पत्रकारांपुढे सांगा, मीडिया पुढे सांगा, ट्विट करा आणि त्या कोरटकर जो बोललाय त्याचं विधान तुम्ही खोडून काढा, अशी मी या सर्वांच्या माध्यमातून आणि आपल्या मीडियाच्या माध्यमातून मी विनंती करतो देवाभाऊंना का भाऊ तुम्ही लवकरात लवकर बोलतो व्हा आणि व्यक्त व्हा आणि कोरटकर जो बोललाय त्याच्यावर तुम्ही स्वतः एक गृहमंत्री म्हणून कारवाई करा, अशी आम्ही या सर्व अठरा पगड जातीच्या बहुजनांच्या माध्यमातून विनंती करतो.
आज या ठिकाणी निषेधासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. तर प्रशांत कोरटकर नावाचा जो माणूस आहे तो मराठा समाजामध्ये आणि ब्राह्मण समाजामध्ये तेढ निर्माण करायचं ही एक विक विकृती पुढे आलेली आहे. जो छत्रपतींविषयी अवमानकारक बनला बोलला तर त्याचा हा कठोर शब्दामध्ये आम्ही निषेध तयार का करण्यासाठी इथं आलेलो होतो. परंतु ब्राह्मण नेते देवेंद्र फडणवीस जे आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, तर आज ते मुख्यमंत्री झाले तर ते समाजाचे राहिले नाहीत, ते पूर्ण महाराष्ट्राचे झाले. तर आम्हाला आम्ही त्यांना आता देवाभाऊ म्हणायला सुरुवात केलेली आहे. तर देवाभाऊंना आमची विनंती आहे की हे जे जातीमध्ये विष पेरायचं काम कोरटकर करतोय त्याला लवकरात लवकर गुन्हे दाखल करावेत. कारण जर इथं अनेकदा मराठा मुख्यमंत्री होऊन गेले, परंतु कुणी असं मराठ्यांनी असं दुसऱ्याला दादागिरीची भाषा केली नाही, जातीचा उल्लेख करून की आमचा मुख्यमंत्री अशी भाषा कुणी केली नाही. जर हे कोरटकर जे बोलतात तर यांच्यावरती पायबंद घालण्याचं काम लवकरात लवकर त्यांनी करावं, कारण गृह खातं सुद्धा त्यांच्याकडेच आहे. आणि त्यांनी लवकर या ठिकाणी ते म्हटलेले आहेत की मी पुन्हा येईन, तर ते पुन्हा आलेत आणि त्यावेळेस मागच्या वेळेस ज्यावेळेस आले होते त्यावेळेस पण वेगवेगळ्या घटना मराठा समाजाविषयी घडल्या होत्या आणि त्यांना त्या व्यवस्थित हाताळता आले नाही. आता किमान आज आम्ही त्यांना पंताऐवजी देवाभाऊ म्हणायला सुरुवात केली तर किमान त्यांनी याच्यामध्ये कारवाई करावी. देवाभाऊंनी या ठिकाणी आम्हाला समाजाला ब एक सांत्वनपर कृती म्हणून त्या कोरटकरला लवकरात लवकर गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात यावी. याच्यासाठी आम्ही इथं देवाभाऊंना विनंती करतो की देवाभाऊ, तुम्ही याच्यात लक्ष घाला आणि समाजामध्ये बा महाराष्ट्रामध्ये मराठा ब्राह्मण हा वाद वाढू नये म्हणून त्यांनी लवकर त्या कोरटकर नावाच्या विकृताला अटक करावी.
शिवाजी महाराजांबद्दल जे काही अपशब्द बोलले जात आहेत, सातारकर असेल किंवा आता न- नुकतेच जन्माला आलेले कोरटकर असतील, प्रशांत कोरटकर यांच्याविषयी जर ह्या सगळ्यांनी जर आपण सगळ्या मराठा समाजाने शांत भूमिका घेतली तर अजून असे पिल्ले काही आहेत उगवत येतील आणि आपल्या छत्रपतींबद्दल प्रत्येक जण काही ना काही वेगळ्या भाषेमध्ये आपल्याला बोलतील. आता शासनाला एकच सांगणं आहे की आता जर तुम्ही त्यांच्यावरती योग्य ती कारवाई केली नाही तर आता छ- सगळा मराठा समाज हा एकवटेल आणि त्यांना शासन आम्ही देऊ, तुमच्यापर्यंत आम्हाला यायची आवश्यकता पडणार नाही. पण मी हात जोडून विनंती करते शासनाला की त्यांनी याच्यावरती गांभीर्याने दखल घ्यावी आणि कोरटकर अ, असे जे कोरटकर आणि सातारकर आलेले आहेत जन्माला यांना वेळीच आळा जिजाऊ ब्रिगेडनी वतीने सांगत आहे.
Audio Jungle.